नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत घडले सारे या स्टोरीचे आपण भाग 14 पाहिले आहेत. आज आपण 15वा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. जोरजोराचा वारा सुटला होता. काळ्या ढगांनी गर्दी केल्यामुळे सगळीकडे अंधार पसरला होता आणि पाऊस पडायला लागला होता. दोघेही पावसात भिजायला लागले. ती आनंदाने पावसात भिजत होती. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. भिजताना किती सुंदर दिसायची ती. त्याला असं वाटायचं पाहतच राहावं तिच्याकडे. यावेळीही ढगांच्या गडगडाटाच्या आवाजाने ती त्याला जाऊन बिलगली. त्याने हळूच तिला मिठीतून सोडवलं आणि तिच्याकडे एकटक पाहू लागला. ती लाजून स्वतःला सावरत त्याच्यापासून दूर जाऊ लागली. तसं त्याने तिच्या हाताला धरून आणखीनच जवळ ओढलं आणि तिचा चेहरा त्याच्या ओंजळीत पकडला. तिच्या चेहऱ्यावर लाज, संकोच, भीती अशा सर्व भावनांचा सुरेख संगम दिसून येत होता. तिने तिचे थरथरणारे होठ उघडून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला. तोच त्याने तिच्या ओठावर त्याचं बोट ठेवून तिला गप्प केलं. ते पाहून ते हरवून गेल्यासारखे एकमेकांच्या डोळ्यात खोलवर बघत होते. दोघांच्याही हृदयाची धडधड वाढली होती. श्वासांचा वेगही वाढत होता. त्याने अलगद त्याचा बोट तिच्या ओठावरून बाजूला सारला आणि हळूच त्याचे होठ तिच्या ओठावर टेकवले. काय चूक काय बरोबर कशाचीही त्यांना जाण नव्हती. फक्त दोन हृदय एकमेकांशी न बोलताच प्रेमाची कबुली देत होते. असंच काहीतरी वेळ निघून गेला. एका गाडीच्या हॉर्नच्या आवाजाने दोघेही भानावर आले आणि एकमेकांपासून दूर झाले. एकमेकांशी नजर मिळवायला सुद्धा त्यांना कसं तरी वाटत होतं. हॉर्नचा आवाज आणखी जोरात येऊ लागला तेव्हा विराजने थोडं पुढं होऊन पाहिलं तर मेकॅनिक त्याची कार घेऊन तिथे आला होता आणि कदाचित तिथे ते दिसले नाहीत म्हणून हॉर्न वाजवत होता. चल, कार झालीये ठीक. तो तिच्याकडे न पाहताच पुढे निघून आला. शिवानीही त्याच्या मागून आली. तो कारमध्ये जाऊन बसला. शिवानीही त्याच्या बाजूला जाऊन बसली. त्याने कार स्टार्ट करून सर्व ठीक आहे याची खात्री केली. नाहीतर रात्री प्रवास करताना पुढे पुन्हा काही झालं असतं तर अवघड होऊन बसलं असतं. तो कारमधून उतरला आणि मेकॅनिकसोबत पैशाबद्दल बोलायला लागला. त्याने मोबाईल कारमध्येच ठेवला होता. शिवानी विराजकडे पाहत होती. काही क्षणापूर्वीचा प्रसंग तिच्या डोळ्यापुढे उभा राहिला.
ती शहारून गेली. ती थोडीशी लाजतच त्याच्याकडे पाहत होती. किती निरागस आहे हा. जे काही घडलं त्यात आता स्वतःला अपराधी समजत असणार नक्की. म्हणून कदाचित एकदाही नजर वर करून पाहिलं नाही माझ्याकडे. वेडा. मग आता प्रपोज कसं करणार बरं? मलाच सांगावं लागेल त्याला आणि त्याचा ऑकवर्डनेस दूर करावा लागेल. किती जेंटलमन आहे, असा मुलगा कुठे शोधूनही सापडणार नाही. ती त्याच्याकडेच पाहत विचार करत होती. इतक्यात त्याच्या मोबाईलवर नोटिफिकेशन आलं. तिने थोडंसं डोकावून पाहिलं तर नेहाचं नाव दिसलं. तिने लगेच तिचा मेसेज ओपन केला. सर, मी काल रात्रीच मुंबईला परत आलीये. म्हटलं सकाळी येऊन शिवानीला सरप्राईज देऊ, तर तुमचा फ्लॅट लॉक होता आणि तुम्हाला कॉलही केला पण तुम्ही रिसीव्ह केला नाही म्हणून मेसेज टाकतेय. मेसेज बघितल्यानंतर मला लगेच कॉल बॅक करा आणि तिला सांगू नका मी आलीये ते. मेसेज वाचून शिवानीला खूप आनंद झाला. आता मीच हिला कॉल करून सरप्राईज देते. तिला तर माहीतच नाही या काही दिवसात काय काय घडलं ते. किती आणि काय काय सांगू असं झालं मला तर. शिवानी तिला कॉल करणार तितक्यात समोरून देविकाचा कॉल आला. तिने काहीसा विचार करून कॉल रिसीव्ह केला. हॅलो विराज, कुठे आहेस? अजून पोचला नाहीस का? ठीक आहेस ना सगळं? देविका म्हणाली. हा हॅलो, मी शिवानी बोलतेय. ॲक्च्युली आमची गाडी बंद पडली मध्येच म्हणून उशीर झाला. पण आता झालीये कार ठीक, आता निघतोच आहोत आम्ही. बरं अच्छा, ऐक ना, तुझ्याशीही थोडं बोलायचं होतं मला. बोल ना. सो सॉरी, त्या दिवशी मी तुला तसं बोलायला नको होतं. खरंच मनापासून सॉरी. अगं it's okay. उलट तू तसं म्हणालीस म्हणून मी लवकर बरी झाले. म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. So sweet of you. खरं तर मी तुझा उगाच रागराग करायचे. चुकलंच माझं पण. काय करू, विराज तुझी सारखी काळजी करायचा, मला पाहवत नव्हतं ते. पण आता कळलं, तू त्याची पेशंट होतीस म्हणून एवढी काळजी करत होता तो, हो ना? हो. ती काहीशी अडखळतच म्हणाली. तिने विराजकडे पाहिलं, तो मेकॅनिकला पैसे देऊन समोरच्या दुकानात काहीतरी घेण्यासाठी गेला होता.
मग आता तू कुठेच जाऊ नको. विराजकडेच राहा. 2 दिवसांनी आमची एंगेजमेंट आहे आणि तू नक्की यायचंस हां, विराजची मैत्रीण म्हणून. आणि आता माझीही. ती शांत बसली. अगं काय झालं, ऐकतेस ना? हो, काही नाही, बोल. तुला माहितीये मला किती आनंद झालाय? इतकी वर्ष त्याच्यावर प्रेम केलंय मी आणि फायनली आता तो माझा होणार. माझा डॅडू मला सारखा म्हणायचा, तुला मी विराजपेक्षा कितीतरी चांगला आणि श्रीमंत मुलगा शोधतो. पण मी म्हटलं नाही, लग्न करेन तर फक्त त्याच्याशीच. बघ आता एंगेजमेंटनंतर पुढच्याच आठवड्यात लग्नाचा मुहूर्त पण शोधायला सांगेन मी. ती आनंदाने सांगत होती. हो छान. काँग्रेस. शिवानी तिच्या डोळ्यातले अश्रू कसंतरी थांबवत म्हणाली. बरं चल ठेवते. त्याला सांग मी कॉल केला होता. बाय. बाय. शिवानीच्या हातातून फोनही खाली पडला. तिला काहीच सुचत नव्हतं. किती खुश आहे ती बिचारी आणि मी नाही. मला काहीच अधिकार नाहीये तिचं सुख, तिचं प्रेम हिरावून घेण्याचा. ती किती वर्ष त्याच्यावर प्रेम करतेय आणि मी तर त्याच्या आयुष्यात येऊन जेमतेम एकच महिना झाला असेल. तिचाच हक्क आहे त्याच्यावर. माझा काहीही नाही. तो फक्त माझा डॉक्टर आणि एक छान मित्र आहे, बास. तिच्या डोळ्यातून किती वेळ थांबलेले अश्रू बाहेर पडले. तितक्यात विराजही येऊन कारमध्ये बसला. त्याने थोडेसे चिप्स घेतले होते. त्याने एक चिप्सचं पॅकेट तिला देण्यासाठी तिच्यासमोर धरलं. तिने बाहेरच पाहत मान हलवून नकार दर्शवला आणि हळूच डोळ्यातले अश्रू पुसून टाकले. पण ते त्याच्या लक्षात आलं. त्याला वाटलं मगाशी त्यांच्यात जे काही घडलं त्यामुळे ती अपसेट असावी. त्याला त्याचाच राग आला. असं कसं मी माझ्या भावनांना आवर घालू शकलो नाही? ती काय विचार करत असेल आता माझ्याबद्दल? तिच्या नजरेतून पूर्णपणे उतरलो असेन ना? पण माझंच चुकलं. कसं काय बोलणार आहे आता मी तिच्याशी? तिला कधीच रडवणार नाही असा निश्चय केलेला आणि आज माझ्याचमुळे तिच्या डोळ्यात अश्रू. करायचं होतं एक आणि भलतंच झालं. आता कसा प्रपोज करणार आहे मी तिला? तो स्वतःला दोषी मानत होता. त्याच्या मनात राहून राहून अपराधीपणाची भावना येत होती. त्याला खूपच वाईट वाटत होतं. पूर्ण प्रवासात दोघे एक शब्दही बोलले नव्हते.
विराजला खूप बोलावंसं वाटत होतं. तिची माफी मागावीशी वाटत होती. पण सुरुवात कशी करावी कळत नव्हतं. तो सारखा तिच्याकडे पाहायचा. पण तिने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. कदाचित त्याच्याकडे पाहिल्यानंतर तिला अश्रूंना थांबवणं आणखीनच जड झालं असतं. त्यांना मुंबईला पोचायला रात्र झाली होती. त्याने जेवायला एक हॉटेलजवळ कार थांबवली. मला भूक नाहीये. तुला जेवायचं असेल तर जेव. शिवानी त्याच्याकडे न पाहताच म्हणाली. अगं असं काय करतेयस? दुपारनंतर काहीच खाल्लं नाहीयेस. तरीही का नाही भूक? बरं. नाहीये मला भूक. सांगितलं ना तुला. जेवायचं असेल तर जेव. ठीक आहे मग. तू नाही जेवणार तर मी पण नाही जेवणार. त्याने गाडी स्टार्ट केली. नको थांब. माझ्यामुळे तुला उपाशी राहण्याची गरज नाहीये. ती कारमधून उतरली. त्याने उपाशी राहू नये म्हणून ती कसंबसं जेवली. खरं तर त्याचीही काहीच खाण्याची इच्छा नव्हती. पण तिच्यासाठी त्याने आग्रह केला होता. नाहीतर तिने काही खाल्लं नाही तर तिला लगेच वीकनेस यायचा. थोड्या वेळात ते त्यांच्या बिल्डिंगखाली आले. विराजने कार पार्क केली आणि दोघेही फ्लॅटमध्ये आले. शिवानी लगेच तिच्या रूममध्ये निघून गेली. बेडवर अंग टाकून दिलं आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. खरं तर ती सरळ नेहाच्याच रूमवर जाणार होती. पण विराजने जाऊ दिलं नसतं आणि कदाचित ती दूर जातेय या भीतीपोटी लगेच प्रपोजही केलं असतं आणि तिला ते नको होतं. विराज त्याच्या रूममध्ये येऊन विचार करत बसला होता. त्यालाही कळलं नव्हतं हे काय घडून बसलं. जे झालं ते व्हायला नको होतं. पण मी तिची माफी मागायला हवी होती आणि प्रपोज करायचं पण तर राहूनच गेलं. एकतर जास्त वेळसुद्धा नाहीये माझ्याकडे. आत्ताच जातो आणि सांगतो तिला जे काही झालं ते भावनांच्या भरात झालं. मला माफ कर. तो लगेचच शिवानीच्या रूममध्ये गेला. दार थोडं उघडंच होतं. त्याने ते हळूच हाताने लोटलं. ती उशीला छातीशी कवटाळून पाठमोरी झोपली होती. ऐक ना शिवानी, थोडं बोलायचं होतं. मला माफ कर गं. मी मुद्दामून नाही वागलो तसं. प्लीज मला माफ कर. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. तू अशी रुसू नकोस ना. मला माझं पूर्ण आयुष्य घालवायचंय गं तुझ्याबरोबर. बोलत बोलतच तो तिच्यासमोर गेला आणि पाहिलं तर ती झोपली होती.
आता 2 मिनिटांपूर्वी तर आलीये इथे आणि लगेचच कशी झोपली? कदाचित दमली असेल प्रवासामुळे, म्हणून झोप लागली असेल. आता उठवायला नको, उद्या सकाळीच सांगेन तिला. त्याने तिच्या चेहऱ्यावरील केस अलगद बाजूला केले. तिच्या अंगावर चादर ओढली आणि दरवाजा बंद करून निघून गेला. दरवाजा बंद झाल्याचा आवाज ऐकताच शिवानीने मुद्दामून मिटलेले डोळे लगेच उघडले. तिने विराजचं सगळं बोलणं ऐकलं होतं, पण तरीही झोपी गेल्याचं नाटक केलं होतं. खरं तर तिला विराजसाठी खूप वाईट वाटत होतं, पण एका बाजूने देविकासाठी चांगलं वाटत होतं. आपण चूक करतोय की बरोबर हेही तिला माहीत नव्हतं. पण तिने स्वतःच्या मनाचा काहीच विचार केला नव्हता. फक्त कोणाचं तरी प्रेम आपण हिरावून घेऊ नये असंच तिला वाटत होतं. माझं काय, विराजच्या आयुष्यात येऊन फक्त एक महिना झालाय मला. त्याला थोडी सवय लागलीये माझी एवढंच. याला प्रेम कसं म्हणू शकतो ना आपण? हे तर फक्त आकर्षण आहे. मी दूर गेल्यानंतर तो विसरूनही जाईन मला. आणि तसंही देविकाच त्याला छान शोभेल. ती उसनं हसू आणत स्वतःच्याच मनाला समजावत होती. त्या रात्री दोघांनाही झोप लागली नव्हती. का कोण जाणे विराजला सारखं शिवानीच्या रूममध्ये जाऊन तिला पाहावं असं वाटत होतं. त्याचं उगाच मन घाबरत होतं. असंच विचार करताना त्याला कधीतरी झोप लागली. सकाळी त्याला रोजच्या वेळेपेक्षा थोडी उशिराने जाग आली. त्याला वाटलं शिवानीने उठून नाश्ता वगैरेही बनवला असेल. तो थोड्या वेळात अंघोळ करून बाहेर आला. पाहिलं तर शिवानी किचनमध्ये नव्हती. पण गॅसवर चहा बनवून झाकून ठेवला होता. त्याला वाटलं रूममध्ये असेल म्हणून तो रूममध्ये बघायला गेला, पण ती तिथेही नव्हती. तो खूप घाबरला. वॉशरूमचं दार नॉक करून पाहिलं, पण ती तिथेही नव्हती. तो सगळीकडे तिला हाक मारून शोधत होता, पण ती कुठेच नव्हती. ती कधी फ्लॅटच्या बाहेरही एकटी जात नसायची, मग आता कुठे गेली असेल? कदाचित कालच्या प्रसंगामुळे माझ्यावर रागून दूर तर गेली नसेल ना? घाबरून त्याच्या मनात शंका आली. पण कुठे जाईल ती आणि तेही एकटी? विचार करूनच त्याला खूप भीती वाटली. तितक्यात दारावर बेल वाजली. नक्कीच शिवानीच असेल. तो आनंदाने धावतच दरवाजाजवळ गेला आणि दार उघडलं.
पण समोर पाहिलं तर त्याचा चेहरा परत पडला. पुण्याहून त्याचे आई बाबा आले होते. आई बाबा तुम्ही? त्याने आश्चर्याने विचारलं. का, दुसरं कोणी हवं होतं का तुला? आम्हाला बघून तुझा हसरा चेहरा कोमेजला तर? बाबांनी विचारलं. हो, देविका येणार असावी बहुतेक आणि आपण मध्येच आलो कबाब में हड्डी. आई हसत म्हणाली. तसं नाही, पण तुम्ही अचानक. अचानक म्हणजे? तुझा परवा साखरपुडा आहे ना? मग तुझं म्हणणं काय होतं? सरळ तेव्हाच यायला हवं होतं का? आईने नाराजीनेच विचारलं. नाही, तसं नाही. या ना, आत या. त्याने त्याचं सामान उचलून आत ठेवलं. आई बाबाही आत आले. तो दारातच उभा राहून बाहेर शिवानी दिसतेय का ते डोकावून पाहत होता. काय रे, कोण आहे का बाहेर? बाहेर काय पाहतोय? बाबांनी विचारलं. नाही, कुणी नाही बाबा. त्याने उदास होत दार उघडून घेतलं. पण रमाने छान ठेवलंय हा घर अगदी. बरं झालं तू तिलाच कामावर ठेवलंस. किती आपुलकीने सांभाळते ती हे घर. आई घराचं निरीक्षण करत म्हणाली. हो ना, नाहीतर तुझ्या आईने सारखी कटकट लावली होती. इतक्या उशिरा चाललोय, घरात सगळं अस्तव्यस्त पडलं असेल, साफसफाई करायला लागेल वगैरे. बाबा समोरचा न्यूजपेपर हातात घेत म्हणाले. पण त्याची काही नजर नाहीये आता, गरज नाहीये आता. घर व्यवस्थित आहे एकदम. अरे वा, चहा वगैरे करून ठेवलाय वाटतं. पण आहे कुठे ती, दिसत नाहीये इथे. विराजचं त्यांच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. त्याला सारखी शिवानीची काळजी वाटत होती. आईने चहा पुन्हा गरम करायला गॅसवर ठेवला आणि दोन कपामध्ये ओतून हॉलमध्ये आली. एक कप त्यांना दिला आणि एक स्वतः घेतला. काय रे विराज, तुला विचारतोय, लक्ष कुठे आहे तुझं? आईने विचारलं. काय म्हणालीस? वा, काय भारी चहा बनवलाय. सुलभा, तू पण शिकून घे हं कसं बनवतात असा चहा ते. मला तर खूपच आवडला. बाबा मध्येच म्हणाले. हो, तुमचं तर काहीतरीच. त्यात काय विचारायचं? त्यात काय कांदा लसूण घालायला लागतो का? जाऊ देत विराज. तू सांग रमा कुठे आहे? बाजारात वगैरे गेलीये का? नाही, मावशीच्या भाचीचं लग्न होतं आणि थोडं कामही होतं म्हणून गावाला गेलीये काही दिवस. असं, मग हा चहा कोणी बनवलाय आणि तोही इतका छान? आईने आश्चर्याने विचारलं.
अच्छा, चहा. तो तर. तो मध्येच अडखळला. आमच्या सुनबाईंनी बनवलाय की काय? बाबांनी विचारलं. नाही हो, ती कसली बनवतेय? तिला चहामध्ये काय काय टाकतात ते तरी माहितीये का? आई जरा नाराजीतच म्हणाली. मीच बनवलाय तो. विराज म्हणाला. वा! इतका छान चहा बनवला? कधी शिकलात पण? लग्नानंतर देविकालाही शिकव हं, नाहीतर तूच देशील तिला बनवून सगळं. आई हसत म्हणाली. पण तुम्ही दोघे असंच न सांगता आलात. कॉल करायचा ना, तुम्हाला घ्यायला आलो असतो बसस्टॉपवर. हे तुम्ही बोलताय चिरंजीव? आधी तुमचा तो फोन बघा, किती कॉल केलेत, स्विच ऑफ लागत होता. बाबा पेपर टेबलवर ठेवत म्हणाले. सॉरी, चार्जिंग करायचं राहून गेलं रात्री. तुम्ही बसा, मी बघून येतो. तो रूममध्ये निघून गेला. फोन चार्जिंगला लावून स्विच ऑन केला आणि समोर आलेले मेसेजेस चेक करू लागला. त्याला तिथे नेहाचाही मेसेज दिसला, पण तो आधीच कोणीतरी रीड केला होता. त्याने लगेच ओपन करून पटापटा वाचून काढला. त्याने मेसेजचा टाईम पाहिला, काल संध्याकाळी 6ला आला होता. हा मेसेज शिवानीनेच वाचला असेल, याचा अर्थ ती नेहाकडेच गेली असणार. तो विचार करत होता. शिवानीनेही रात्रीच ठरवलं होतं, सकाळी त्याला जाग येण्याआधीच इथून निघून जायचं. जाण्याआधी एकदाही ती त्याला बघायला आली होती. खरंतर तिथून निघण्याची तिची इच्छाही होत नव्हती. पण तिने मनावर दगड ठेवून निर्णय घेतला होता. ती आता त्याला कधीच भेटणार नव्हती. तिने जाण्याआधी त्याच्यासाठी तिच्या हातचा छान वेलची घालून चहा बनवला. खूप भरून आलं होतं तिला त्याचं घर सोडताना. तिथल्या प्रत्येक जागी त्यांच्या दोघांच्या प्रेमळ आठवणी होत्या. भरलेल्या डोळ्यांनीच त्याच्या घराला निरोप देऊन ती त्यांच्या जुन्या रूमवर निघून गेली. नेहाला तिला तिथे पाहून खूप आनंद झाला. तिने तिला घट्ट मिठी मारली. पण शिवानीच्या चेहऱ्यावरून तिचं काहीतरी बिनसलंय हे तिला लगेच कळलं होतं. पण तिने तिला ते लगेच विचारलं नाही. विराज धावतच शिवानीच्या रूममध्ये गेला आणि तिचं कपाट उघडून पाहिलं. तिचे कपडे आणि सामानही तिथे नव्हतं. फक्त तिचा टेडीबिअर तिथे ठेवून गेली होती. त्याने लगेचच खात्री करण्यासाठी नेहाला कॉल लावला. हॅलो, हां सर, बोला ना. हॅलो, शिवानी आलीये का तुझ्याकडे? हो. पण म्हणजे ती तुम्हाला सांगून नाही आली का? ती तर सगळं सामान घेऊन आलीये तिचं. हो ना.
हो, न सांगताच गेलीये. तिच्याकडे देशील का जरा फोन? ती सध्या वॉशरूममध्ये आहे, आंघोळीला गेलीये. तशीच आली होती ना झोपेतून उठून. मलाही आश्चर्य वाटलं इतक्या घाईत का आली असेल. ती बाहेर आल्यानंतर सांगते तिला मी तुम्हाला कॉल बॅक करायला. ओके. ओके. तो विचार करू लागला. एवढी काय जाण्याची घाई होती तिला की मला सांगूनही जावं वाटलं नाही. एवढा राग? नाही, तिचं माझ्यावर प्रेम असतं तर ती अशी न सांगता गेलीच नसती. तो उदास झाला होता. दारावर बेल वाजली. तोही या वेळेला कोण आलं असेल याचा विचार करून बाहेर पाहायला गेला. देविका आली होती. त्याने विचार केला, बरंच झालं इथेच आलीय, सांगायला सोपं जाईल. ती आई-बाबांशी बोलत बसली होती. शेवटी त्याची नजर चुकवून कसंतरी तो तिला रूममध्ये घेऊन आला. अरे हो, एवढं काय होतं की आई-बाबांसमोरून असं रूममध्ये घेऊन आला? ते काय विचार करतील? ती काहीशी लाजतच म्हणाली. देविका, I am sorry. मी तुला आता जे काही सांगणार आहे त्यामुळे तुला खूप त्रास होईल. पण माझ्याकडे दुसरा काहीच पर्याय नाहीये. जर मी आता सांगायला उशीर केला तर सगळंच हातातून निघून जाईल. तो तिच्याकडे न पाहताच म्हणाला. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.